तर जर मंदिराच्या समोर जर का तुम्ही बघितलं असाल तर दोन तुम्हाला तोफा दिसत असतील आणि त्या तोफांची गोळं जवळपास की जेवढं जुनं तूप होतं तर तेवढंच ते हे जे दगड तुम्हाला दिसले ठेवलेले दिसतात. नक्षीकाम कुठे तुम्हाला दिसत नसतं मंदिरात पूर्ण असं. महाराजांनी हिरोजी फर्जंद आणि अर्जोजी यादव यांना या ठिकाणी दक्षिण दरवाजा एक होता. तर भावांनो तुम्ही पाहू शकता आपण मागाशी का नाही त्या तिथे होतो बघा, ते दोन बुरुज तुम्हाला दिसत दिसत असतील आणि हा सगळा पन्हाळा आहे बघा पूर्णपणे. आणि आता आपण पावनगडवर उभा आहे. तर भावांनो हे जे तुम्ही पाहताय हे हनुमान टाक आहे. तर तिकडच्या साईडला मंदिर आहे आणि त्याच्या मंदिराच्या समोर हे एक टाक आहे. तर भावांनो मी आता जिथं बसलोय ते महादेवाचं मंदिर आहे, पावनगडवरील महादेवाचं मंदिर. तर आत्ता जरासं का नाही बजरंग दलच्या वतीनं हे जरा डागडुजीकरण जरासं चालू आहे मंदिराचं. तर जर का तुम्ही पुढं बघितलं सा तर पुढं एक गुमटी आहे आणि त्या गुमटीमध्ये आधी कोणतेही देव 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 तिथं नव्हते. तर आता त्या ठिकाणी नंदींची स्थापना त्या तिथे केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर जर मंदिराच्या समोर जर का तुम्ही बघितलं असाल तर दोन तुम्हाला तोफा दिसत असतील. तर या तोफा का नाही आधी या पावनगडवर एक मस्जिद आहे, तर त्या मस्जिदांच्या समोर एक ह्या तोफा ठेवलेल्या. तर शिवप्रतिष्ठानच्या वतीनं ह्या तोफा मंदिराच्या समोर आणून ठेवल्या त्यांनी. तर या ठिकाणी जर का तुम्ही पाहिले तर या ठिकाणी नंदींची स्थापना होती आधी. तर ही स्थापना आता त्या ठिकाणी तिथे केलेली आहे आणि पूर्ण आता हे लॉक केले. तर आतमध्ये सगळं त्यांनी फरशा बिरशा सगळ्या बसवल्यात बजरंग दल यांनी. आणि वरच्या साईडला सगळं आता नवीन करण्याचा करायला लागलेत आता. आणि मंदिरावर जर का तुम्ही पाहि लक्ष देऊन जर का पाहिलं जा तर कुठेही तुम्हाला असं अं, नक्षीकाम कुठे तुम्हाला दिसत नसतं मंदिरात, पूर्ण असं प्लेन मंदिर आहे, पण मंदिर असं एक नंबर असं मंदिर दिसतंय. वरच्या साईडला सगळं आता नवीन केले बघा, आता वरनं सगळं स्लॅब बीप सगळं ते दगडी बांधकाम ते सगळं त्यामध्ये का नाही सिमेंट विमेंट सगळं घातले. आणि मंदिराच्या बॅक साईडला जर का तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी तुपाची विहीर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेवढे पण महाराष्ट्रामध्ये जेवढे किल्ले महाराजांनी जिंकले तर त्या प्रत्येक किल्ल्यावर ही अशी एक तुपाची विहीर महाराजांनी निर्माण केलेली. तर या तुपाच्या विहिरीचा वापर म्हणजे कशासाठी केलेला की जेव्हा युद्धामध्ये मावळे जेव्हा घायल होत घाय घायल झालेले तर त्यांच्यासाठी का नाही हे तूप हे एक औषध म्हणून काम करायचं. तर त्या काही विषय काय होता की जेवढं जुनं तूप होतं तर तेवढंच ते चांगलं आणि आयुर्वेदिक असं तूप ते होतं होत होतं नंतरनं. तर त्यासाठी ही तुपाची विहीर महाराजांनी निर्माण केली. तर भावांनो ते त्या ठिकाणी शंकराचं मंदिर आहे आणि त्याच्या बॅक साईडला का नाही हे मार्कंडेय जलाशय म्हणून इथे आहे बघा, तर तुम्ही पाहू शकता.
आयताकृती.
तर भावांनो हे महादेवाचं मंदिर आहे आणि या ठिकाणी तीन वर्ष अगोदर तोफांची गोळं सापडलेली आणि त्या तोफांची गोळं जवळपास चारशे सहा तोफांची गोळं ही आपल्या या पावनगडवर सापडलेली आहेत. आणि ती जागा म्हणजे बघा ही ही जे दगड तुम्हाला दिसले ठेवलेले दिसतात तर याच ठिकाणी का नाही ती चारशे सहा तोफांची गोळं सापडलेली बघा. तर भावांनो आता आपण सूर्यचंद्र आणि यशवंत बुरुजापाशी आपण निघालोय. जय शिवराय भावांनो. तर भावांनो आता आपण सूर्यचंद्र आणि यशवंत बुरुजाच्या वर थांबलेलो आहे. तर भावांनो हा जो बुरुज बांधला आहे हा बुरुज हिरोजी फर्जंद आणि अर्जोजी यादव यांनी हा बुरुज बांधलेला आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा जो बुरुज आहे हा बुरुज एकदम भक्कम बांधल्यामुळं महाराजांनी हिरोजी फर्जंद आणि अर्जोजी यादव यांना पाच पाच हजारांची बक्षीस ही त्यांनी त्यासने दिली. तर तिथून जर का तुम्ही पाहिलं सा तर शत्रू राष्ट्र जर का आपल्यावर हा आक्रमण जर का करण्याचा जर का प्रयत्न त्यांनी केला तर हा जो बुरुज तिथून आपल्याला सगळी त्यांची जी हालचाल आहे ते आपण इथून पाहू शकत होतो. तर भावांनो आता आपण दक्षिण दरवाजाच्या इथे थांबलोय. तर हे जे तुम्हाला दिसतंय हा मोकळा जो परिसर तुम्हाला दिसतोय तर या ठिकाणी दोन असे बुरुज होते आधी आणि या ठिकाणी दक्षिण दरवाजा एक होता. तर खालून एक पायवाट या दरवाजापाशी येत होती पावनगडवर चढण्यासाठी. तर आता हा दरवाजा आता पडलेला आहे.
तर आता हे सगळं मोकळं. जय शिवराय, जय शंभूराजे भावानो. तर भावानो, आता आपण पावनगडवर थांबलेलो आहे. राजा भोज यांनी जेव्हा बाराशे वर्ष अगोदर जेव्हा पन्हाळ्याची निर्मिती केली, पन्हाळा किल्ला जेव्हा बांधला, तर त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसऱ्यांदा जेव्हा हा पन्हाळा किल्ला जिंक जिंकला त्याच्यानंतर या पावनगडची स्थापना महाराजांनी केली. पण आधी हे जे डोंगर होतं हे मार्कंडेय डोंगर म्हणून प्रसिद्ध होतं. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी पावनगड म्हणून या किल्ल्याची स्थापना या डोंगरावरती केली. तर या किल्ल्याचं वैशिष्ट्य असं आहे की जेव्हा शत्रू राष्ट्राने जर का कोकण भाग सोडून जर का या भागात जर का शत्रू राष्ट्रांना हमला करण्याचा जर का प्रयत्न केला तर या किल्ल्यावरून तुम्हाला कोक कोल्हापूर आणि वारणा हा सगळा तुम्हाला या किल्ल्यावरून दिसेल. तर जर का शत्रू राष्ट्रांनी या किल्ल्यावर जर का हमला करण्याचा प्रयत्न केला तर पन्हाळा जो किल्ला आहे तो मागच्या साईडला आहे आणि पावनगड हा पुढच्या साईडला आहे आणि पन्हाळ्यापेक्षा पावनगडची किल्ल्याची उंची जराशी वरती आहे. त्यामुळं जर का हमला केला तर या किल्ल्याला पहिल्यांदा हानी पोचेल आणि आपला जो मेन किल्ला आहे पन्हाळा तो आहे असा शाबूत राहील. तर त्यामुळे महाराजांनी पावनगडची निर्मिती या ठिकाणी केली. तर भावानो, पावनगडवरील बुरुजाची आता डागडुजीकरण चालू आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. हे आता पूर्ण त्यांनी स्ट्रक्चर हे उभा केले साईडनं आणि डागडू डागडुजीकरण करण्या करण्यास सुरुवात केली आहे त्यांनी आता. हे असं स्ट्रक्चर त्यांनी लावलेलं आहे साईडनं.